नमस्कार मंडळी, तर आज प्लॅन आहे पोपटी बनवायचा. तर आता आपण पोपटी बनवायला सुरुवात करणार आहोत. बघूयात आपण काय काय तयारी केलेली आहे. तर चला बघूयात. मटकाला मी सिल्वर फॉईल लावलेली आहे आणि मटकं तयार करून घेत आहेत. बाकीचं पण सर्व तयार करून ठेवलेलं आहे. पुढे बघूयात काय होतं. इथे मटका पण तयार केलेला आहे. त्यानंतर इथे मके आणि हे कोनफळ वगैरे केलेलं आहे आणि इथे शेंगा तयार केलेल्या आहेत आणि इथे चिकनसुद्धा मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. तर चला पुढे बघूयात काय करतात आपण. केळीचं पान धुवून घेतलेलं आहे, पण खड्डा खणून घेतलेला आहे थोडासा. वहिनीने इथे पानं कापून घेतलेली आहेत आणि इथे सुरुवात झालेली आहे आपली सर्व तयार करण्याची. सर्व शेंगा, अंडीसुद्धा आहे त्याच्यामध्ये, चिकन आणि ह्याच्यामध्ये कोणफल आणि मकेसुद्धा आहेत. तर इथे सुरुवात झालेली आहे. आम्ही त्या पोपटीच्या पानांच्या जागी केळीच्या पानांचा वापर करत आहेत, कारण की त्या पोपटीच्या पानांचा यूज केल्याने त्याचा जो वास असतो तो थोडासा नाही आम्हाला आवडत, त्यामुळे आम्ही केळीच्या पानांचा वापर केलेला आहे. तुम्हाला वाटत असेल की पोपटीचा पाला आपल्याकडे नाही आहे, तर आपल्याकडे पोपटीचा पालासुद्धा आहे, पण आपण त्याचा वापर नाही करणार आहेत. करूयात पण कमी वापर करणार आहेत. तर चला बघूयात पुढे. ते आम्ही शेंगा टाकायला सुरुवात केलेली आहे. एक लेअर शेंगांची आणि नंतर अशा एक एक आम्ही लेअर तयार करणार आहोत.
काय लागेल पण आपल्याला?
मटक्याच्या बाजूबाजूने सुद्धा पाना लावून घ्यायला लावलेली आहेत. हे हे टाका ना हे. आपण आता चिकन भरलेलं आहे पूर्ण. हा लास्टवाला पीस आहे आणि आता पहिली लेअर आपली शेंगांची झालेली आहे, मग चिकनची लेअर झालेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये मकी आणि कोनफळ टाकणार आहेत. इथे चिकन उरलेलं आहे, ते आपण केळीच्या पानांमध्ये बांधणार आहेत, म्हणजे आपल्याला वेगवेगळा अनुभव येईल की कशामध्ये कसं लागते ते. तर चला पुढे बघूयात. आता आपण अंडी टाकलेली आहे ह्याच्यामध्ये.
बस ना सहा.
अंडी टाकायला सुरुवात केलेली आहे. आता अंडी टाकलेली आहेत. आता राहिलेलं आहेत आपले मके आणि कोनफल आणि त्याच्यामध्ये रतालीसुद्धा टाकलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपण वापरलेल्या आहेत. तर बघूया चव कशी लागेल, किती छान चव असेल त्याची. आता आपला लास्टचा स्टेप राहिलेला आहे, तो म्हणजे हे सगळ्या भाज्या टाकायच्या राहिलेल्या आहेत.
नाही का?
आता वहिनीने सर्व भाज्या टाकायला सुरुवात केलेली आहे. विविध प्रकारच्या भाज्यांचा आपण उपयोग केलेला आहे आपल्या पोपटीमध्ये.
तर मंडळी, आता ना आपला इथपर्यंत मटका भरलेला आहे. तर पुढे आपण त्याच्यामध्ये आता शेंगाने हा मटका फिल करणार आहोत आणि त्यानंतर त्याला आपण पालाने पूर्ण कव्हर करणार आहोत.
आयडीसी मीठ टाकत आहे.
तर मंडळी, फायनली आपलं मटकं तयार झालेलं आहे. मस्त केळीच्या पानाने आपण ते वरून बांधलेलं आहे आणि आता आपण ते शेकोटीला सुरुवात करणार आहोत. मस्त असं छान दिसत आहे आपलं मटकं आणि फिल आहे पूर्ण. त्याच्यामध्ये व्हरायटी व्हरायटीमध्ये आहे. आता ते तयार झाल्यावर आपल्याला समजणारच आहे. मटका आपण मध्ये टाकलेला आहे आणि त्यावरती आपण सर्व काड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि सुकापाला वगैरे खाली टाकलेला आहे आणि आता आपण ते पेटवणार आहोत. आता आपल्या हे सर्व आपण रचलेलं आहे, त्याला आग लावायला सुरुवात केलेली आहे आणि आता आपण हे पूर्ण पेटवणार आहेत. आग पेटलेली आहे आणि खूप जास्त मस्त अशी आग पेटलेली आहे. आता आपल्याला आग पेटवायची आहे. छान अशी आग पेटलेली आहे. आता चला, नंतर आग कमी झाल्यावर भेटतो. तर मंडळी, आपली जास्तीत जास्त तर आग पेटून झालेली आहे. आता काय थोडंफारसं बाकी आहे, तर पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवतो. तर बघा, तुम्हाला दिसत असेल की किती पेटलेलं आहे. अजून आपण त्याच्यात थोडीशी लाकडं टाकणार आहोत. आम्ही भेळेवर ताव मारलेला आहे. पूर्णपणे ती पोपटी म्हणजे पेटलेली आहे. आता आपण मडकं काढणार आहोत त्याच्यातून. मी चुलीवर चपात्या सुद्धा बनवल्या होत्या. आपण मटकं काढलेलं आहे बाहेर.
तुम्ही उभं ठेवलेलं
आता आपण मटकं तिकडे नेऊन पाखडणार आहे. आता मटकीचं हे मटकं म्हणजे फोडायला लावलेलं आहे आणि इथे आपण केलीची पानं वगैरे अंथरलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये ते आपण सर्व रिकामी करणार आहोत. आता मटकीचं तार आम्ही बांधलेली ती आता काढायला लावलेली आहे.
बरं.
आता तुम्ही बघू शकता, वाफा बघा, वाफा किती येत आहेत.
तो काय काढतोय?
ब्लॉग. आता मी पलटी करताय आणि बाबू आहे का?
अंडी बघा मेल्यावर.
अंडी आता बाफली असतील ना.
बाप कडक कडक झालाय झालाय झालाय.
बघू शकता, मस्त असं आपलं झालेलं आहे पोपटी आणि वास ह्याचा एवढा सुंदर आहे ना, आता तुम्हाला मी कसं सांगू, तुमच्यापर्यंत वास तर पोहोचू शकत नाही. पूर्ण चिकन वगैरे शिजलेलं आहे, अंडी वगैरे पूर्ण बाफलेली आहे.
आणि तो अंडा चालला.
छान असं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही ह्याच्यावर ताव मारणार आहोत. मंडळी, मी मका टेस्ट करायला घेतलेला आहे, आता मी टेस्ट करून बघतोय.
अंडू आहे ना अंडू.
एक नंबर, गरम गरम आहे एकदम, जीभ भाजतोय, पण ह्याची टेस्ट मी तुम्हाला कसं सांगू. तर आपण रताळा टेस्ट करून बघणार आहे. एक नंबर. आपली पोपटी तयार झालेली आहे. तर आता गरम आहे खूप.
लाईन मारा.
तर आता आम्ही सर्व हे आता खातो. व्लॉग इकडेच संपवतो. व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा,
ए भाई.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
सबस्क्राईब करा पेजला आणि अशाच माझ्या व्हिडिओना सपोर्ट करत राहा. धन्यवाद.
मजा.